सूर्य उगवला, दिवस सुरू झाला की दैनंदिन रुटीन सुरू होतं. त्या रुटीनमध्ये अनेक अडचणी येतात, फार काही मोठ्या नसतात पण अडचणी येतात. कुठेतरी काहीतरी आपलं चुकतं, काही निर्णयसुद्धा आपले वेळेनुरूप बदलत असतात, पण काही ना काहीतरी त्यात आपण सोल्युशन शोधून त्या चुका सुधारत ठाम काहीतरी निर्णय घेत वेळेबरोबर पुढे जात असतो. फार काही नाही, पण आज सकाळी उठल्यापासून माझ्या रुटीनमध्ये पण अशाच काही गोष्टी होत आहेत. तर चला व्लॉगला सुरुवात करूया. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मॉर्निंग झालेली आहे, विकेंडला सुद्धा सुरुवात झालेली आहे. कामांना सुरुवात करायची आहे, पण त्याच्या आधी ब्रश करते, मस्त फ्रेश होते आणि परत तुम्हाला भेटते. सो डेली ब्रश करताना मी हा इलेक्ट्रिक टूथब्रश यूज करते. खूप इझी आहे यूज करायला आणि दात क्लिनिंगला सुद्धा खूप उपयोगाचा आहे, कारण तो व्हायब्रेट होतो, त्याच्यामुळे आपल्या जर दातांमध्ये काही कण अडकलेले असतील सो ते ऑटोमॅटिकली निघतात आणि आपण फ्लॉसिंग करतच असतो, त्याच्यामुळे ते डबल क्लीन होतं. पण आज त्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, तो म्हणजे त्याचा सेल संपलाय. सो आता मला मॅन्युअली ब्रश करायला लागणार आहे आणि त्या पेअर्ससुद्धा मी ठेवलेल्या आहेत. असंच नाही की हा, पण हा मी डेली यूज करते, पण आता सेल संपलाय. सो माझे जे ब्रश आहेत मी ठेवलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवते. सो इथे तुम्ही बघू शकता, असे तीन वेगवेगळे ब्रश मी अशा टूथब्रश होल्डरमध्ये ठेवलेले आहेत, माझा, राहूचा आणि पुष्करचा. म्हणजे हायजीन सुद्धा मेंटेन होतं, प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल ब्रश ह्याच्यात राहतात. सो आज मी ह्या ब्रशने ब्रश करणार आहे. आणि तुम्ही हे बघू शकता, हे जे ऑर्गनायझर आहे हे मी ॲमेझॉनवरनं मागवलं होतं. मग मी ह्याच्यात हे सगळे आमचे ब्रश ठेवते, त्याच्यानंतर शॅम्पू, फेस वॉश, आमची टूथपेस्ट, राहूची टूथपेस्ट, राहूचा शॅम्पू, त्याच्यानंतर इथे आपला नेहमीचा आंघोळीचा साबण, असं सगळं मी इथे अरेंज करून ठेवते. ॲक्च्युली जो इलेक्ट्रिक ब्रश आहे तो सेल संपल्यावर आपण मॅन्युअल यूज करू शकतो, पण होतं काय, व्हायब्रेशन नसेल तर आपण जरा प्रेशरने ब्रश करतो आणि मग तो ब्रश कधीतरी होल्डरमधून निघतो. मग अशा वेळेस जेव्हा सेल संपतात तेव्हा मी आपला नॉर्मल ब्रश यूज करते. तो चला, मस्त फ्रेश झालेले आहे, चहा झालेला आहे, राहूचं सुद्धा दूध पिऊन झालेलं आहे आणि एकीकडे मी अंडी बॉईल करायला ठेवलेली आहेत. आणि आज मी अंडी गॅसवर नाही तर माझ्याकडे एक बॉइल्ड एग मशीन आहे, त्यात ठेवलेली आहे. ते मशीन काय आहे तुम्हाला नंतर दाखवेनच, पण त्याच्या आधी सगळा बेड आवरून घेते, कारण राहू झोपला होता त्याच्यामुळे मला हे काही आवरता नाही आलं. पण आता आधी मी पटापट बेड सगळा आवरून घेते.
तर सकाळच्या या रुटीनमध्ये हे गुड नाईट जे रात्री झोपताना आपण सगळेच जण लावतो, कधीतरी या कामांच्या गडबडीमध्ये ते बंद करायचं राहून जातं. आज माझं सुद्धा राहिलं होतं. आणि काही नाही, इलेक्ट्रिसिटी वेस्ट होते, ह्याचं लिक्विडसुद्धा वेस्ट होतं. आणि जर प्लग आपला समोर असेल ना तर आपल्याला पटकन कळतं, पण आमच्या इथे थोडासा बाजूला आहे. सो आज माझं ते राहिलं होतं, पण मी आता ते बंद केलेलं आहे. बेडरूम अशा प्रकारे सगळं आवरून झालेलं आहे. मला थोडंसं फॅन आणि हे कर्टनसुद्धा बदलायचे आहेत, फॅन पुसून घ्यायचा आहे. खूप दिवस झाले मी कर्टन बदललेले नाही आहेत आणि इंग्लिश कॅलेंडरनुसार नवीन वर्षसुद्धा येत आहे. सो थोडीशी अशी आवरावर करायची आहे, पण त्याच्या आधी आपण जाऊया किचनमध्ये. किचनमध्ये सुद्धा थोडीशी कामं आहेत, ब्रेकफास्ट करायचा आहे. सो आधी ब्रेकफास्ट वगैरे करून घेऊया. तर चला किचनमध्ये आलेलो आहोत आणि जसं तुम्हाला मी मगाशी म्हटलं की अंडी आज मी या बॉइल्ड एग मशीनमध्ये बॉईल करायला ठेवली होती. सो हे आहे ते मशीन रसेल हॉब्सचं, खूप इझी टू यूज आहे. आता आज मी ह्यात 5 अंडी बॉईल करायला ठेवली होती, पण ॲक्च्युली आपण 6 अंडी याच्यात बॉईल करू शकतो आणि ह्याचा प्रोग्राम सेट असतो, त्याच्यामुळे ते ऑटोमॅटिक अंडी बॉईल झाल्यानंतर बंद होतं. आणि हे जे आता आपलं पॅनल आहे ह्याच्या खाली आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि मग जो आपण प्रोग्राम स्टार्ट करतो सो ती अंडी ऑटोमॅटिकली बॉइल्ड होतात आणि खूप इझी टू यूज आहे किंवा आपण हे इझिली कुठेही कॅरी करू शकतो, कारण इलेक्ट्रिक आहे ते, त्याच्यामुळे पटकन आपण प्लग इन केलं आणि प्रोग्राम त्याचा सेट असतो, त्याच्यामुळे हे एक बटन क्लिक केलं की आपली अंडी बॉईल होतात. सो आणि पटकन कधीतरी असं असतं आपल्याला सुद्धा कधी बाहेर जायचं असतं, सकाळच्या कामांची गडबड असते, मग हे इथे एकदा आपण अंडी बॉईल करायला लावली की ऑटोमॅटिक आपली सगळी कामं होईपर्यंत ती इथे बॉईल झालेली असतात. सो आज मी ह्यात अंडी बॉईल केलेली आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मटार. कालच आई बाबा जरा मार्केटला गेले होते तेव्हा आईने भरपूर मटार आणलेले आहेत. सध्या मटार गाजरचा सीझन आहे. आता हे सोलून ठेवायचे आहेत, छान छान याच्यात काही रेसिपीज बनवायच्या आहेत. पण रेसिपीजवरनं मला आठवलंय की हा मिक्सर गेले 1-2 दिवस असं होतंय की हे जे माझं मिक्सरचं भांडं आहे हे याच्यावरती ठेवलं आणि तो चालू केला ना की पटकन ते उडतंय. मे बी मला असं वाटतं ह्याचं जे इथे जे फिटिंग होतं ना ते प्रॉपर होत नाहीये, ते आज आम्हाला दाखवायला न्यायचंय. पण मग मी सध्या थोडंसं हे जे मोठं भांडं आहे त्याच्यावरती सगळं वाटण वगैरे करते, कारण हे जरा प्रॉपर बसतंय. सो बघूया, हे सुद्धा आज मी जाणार आहे, काहीतरी त्याचा जे काही प्रॉब्लेम आहे तो बघूया. सो चला आता मला ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्टसाठी करणार आहे मी कांदे पोहे. सो पटापट आधी ब्रेकफास्ट करून घेते आणि मग जसं तुम्हाला म्हटलं की बाकीची कामं आहेतच, सो चला पटापट ब्रेकफास्ट करून घेते.
तर सगळ्यात आधी जी अंडी बॉईल करून घेतली होती आधी ती मी सोलून घेतली.
तर अंडी सोलून झालेली आहेत, राहूला आईकडे भरवायला दिलेली आहेत. आई सुद्धा आज एक खाणार होती आणि पुष्करला सुद्धा दिलेला आहे. आणि आता कांदे पोह्याची तयारी, पटापट कांदा चिरून घेते, मिरची, कोथिंबीर.
जसे आपण सगळेजणच नॉर्मल कांदे पोहे करतो तसे मी सुद्धा आज बनवले होते. आमच्या सगळ्यांच्या अंदाजानुसार साधारण 3 कांदे मी बारीक चिरून घेतले होते. त्यात थोडासा कांदा मला राहूसाठी वेगळा करून ठेवायचा होता कारण तो विदाऊट तिखट खातो. पोहेसुद्धा भिजवून घेतले होते आणि जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की मटार आईने आणले होते, सो थोडेसे मग मटारसुद्धा त्यात ॲड केले. छान मस्त फोडणी दिली, कढीपत्ता, हिंग, मोहरी, मग बारीक चिरलेला कांदा त्यात ॲड केला, मिरच्या ॲड केल्या, मटार ॲड केले आणि छान ते परतवून एक वाफ आणायला ठेवले. एक 10 मिनिटांनी मस्त कांदा मटार सगळं छान शिजलं होतं. नंतर मग त्यात थोडीशी हळद ॲड केली, भिजवलेले जे पोहे होते ते सुद्धा त्यात ॲड केले, त्याच्यावरती मीठ, साखर, भरपूर कोथिंबीर घालून मस्त सगळे एकत्र केले आणि परत वाफ आणायला ठेवले.
तर पोहे तयार झालेले आहेत. जसं मगाशी तुम्हाला म्हटलं की कांदे पोहे करणार होते पण थोडेसे त्यात मटार सुद्धा ॲड केलेले आहेत. तर आता आधी ब्रेकफास्ट करून घेतो आणि नंतर जसं मगाशी तुम्हाला म्हटलं की मला पडदे सुद्धा चेंज करायचे आहेत, थोडेसे फॅन सुद्धा पुसून घ्यायचे आहेत. तर आधी आता खाऊन घेतो आणि मग बाकीची आवराआवर करते. तर मस्त ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की मला जरा पडदे बदलून घ्यायचे आहेत, फॅनसुद्धा पुसून घ्यायचा आहे, बेडशीटसुद्धा बदलून घ्यायची आहे. पण आधी मी सगळं साफसफाई करून घेते आणि मग मी बेडशीट बदलणार आहे. तर चला मी पटकन कामाला लागते.
तर जसं व्लॉगच्या सुरुवातीपासून तुम्ही बघितलं असेल, अनेक अशा छोट्या छोट्या क्षुल्लक गोष्टी आपल्याबरोबर होत असतात. अडचणी म्हणाल तर सुरुवातच झाली सकाळी इलेक्ट्रिक ब्रशचा सेल संपला, पण इलेक्ट्रिक ब्रश नाही तर नाही, नॉर्मल ब्रशने मी ब्रश केला. किचनमध्ये गेल्यावर तुम्हाला जसं सांगितलं की मिक्सरचं छोटं भांडं बिघडलं आहे, पण वाटण चटण्या आपल्याला करायच्याच असतात, मग मोठं भांडं वापरते मी सध्या त्याच्यासाठी. ह्या अडचणीच आहेत, फार काही मोठ्या नाही आहेत, पण ह्या सगळ्यावरती सोल्युशन शोधून आपण सगळं निभवत असतो. गुड नाईट आज माझ्याकडून बंद करायचं राहिलं, ती चूक झालीच, पण नंतर ते मी बंद केलं आणि पुढे ती चूक पुन्हा होणार नाही याची काळजी आता घेईन. निर्णय तर आपण कायमच वेळेनुरूप घेत असतो. आज अंडी गॅसवर नाही तर बॉइल्ड एग मशीनमध्ये बॉईल करायला ठेवली. ब्रेकफास्टला कांदे पोहे करणार होते, पण मटार दिसले तर मटार पण पोह्यात ॲड केले. हे छोटे छोटे निर्णयच आहेत. आपल्यासमोर काय आहे, आपण काय करतोय, या सगळ्यावर निर्णय आपले बदलत असतात आणि अशा अनेक गोष्टी दैनंदिन रुटीनमध्ये प्रत्येकाबरोबरच घडत असतात.
थोडक्यात काय, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, वेळ कधीही थांबत नसते. त्या वेळेबरोबर आपल्याला धावावं लागतं, पुढे जावं लागतं आणि प्रत्येकजण आपण हेच करत असतो, कारण आपलं आयुष्य साचेबद्ध कधीच नसतं, पाण्याच्या प्रवाहासारखं पुढे जात असतं. तर असं होतं माझं आजचं मॉर्निंग रुटीन. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.